हे आहे मित्रांनो भारतीय नकाशा. भारत देशाच्या नकाशामध्ये आपण पाहणार आहोत आपल्या भारताच्या शेजारील राष्ट्र. काय पाहणार आहोत? भारताच्या शेजारील राष्ट्र. तर सुरुवातीला आपण घेऊता ज्या काही ते सीमा आखून घेऊता आपण. सुरुवातीला काय करता? सीमा आखून घेऊता. सुरुवातीला सीमा आखून घेताना ही आहे मित्रांनो दक्षिणेकडील नदी, दक्षिणेकडला भाग. या दक्षिणेला श्रीलंका आहे. कोण आहे दक्षिण? मी थोडं क्रॉस टाकतो, मला लिहायला प्रॉब्लेम जातोय. दक्षिणला काय? श्रीलंका. आणि उत्तरेला आहे चीन, नेपाळ आणि भूतान. उत्तरेला काय? उत्तर दिशेला काय? चीन, नेपाळ आणि भूतान. हे बघा चीन, त्यानंतर आहे मित्रांनो नेपाळ आणि त्यानंतर आहे भूतान. ठीक आहे, हे आहे उत्तरेला. ओके, त्याच्यानंतर आपण पूर्वेला पाहू. पूर्वेला बांगलादेश आहे. भारताच्या पूर्वेला काय आहे बघा, हे बांगलादेशचा नकाशा. पूर्वेला काय आहे? पूर्व. इथे पूर्व टाकतो, इथं पूर्व टाकतो, इथं आहे बांगलादेश.
थोडं दूर दूर लिहू म्हणजे देशाचे नाव लक्षामध्ये आले पाहिजे. MBBS पाणी, MBBS पाणी अशा पद्धतीनं जर लिहिलं, ही ट्रिक आहे MBBS पाणी, तर भारताच्या शेजारची राष्ट्र लक्षामध्ये येऊन जातात. आणि त्याच्यानंतर कोणतं आहे? म्यानमार. कोणतं आहे? म्यानमार, ज्याला ब्रह्मदेशसुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? ब्रह्मदेश. त्याच्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत ईशान्य. ईशान्येला थोडक्यामध्ये भूतान येतं. हे ईशान्य जे आहे, ईशान्य दिशा आहे, त्याला भूतान येतं, भूतानचा काही भाग येतो, हे पण लक्षामध्ये घ्यायचं. त्याच्यानंतर आपण येऊ वायव्येला. कुठे येऊ? वायव्य. वायव्येला काय आहे? आपल्या भारताच्या वायव्येला आहे पाकिस्तान आणि अफगाणिस्तान. काय आहे? पाक आणि अफगाणिस्तान आणि अफगाणिस्तान. ठीक आहे. त्याच्यानंतर पश्चिमेला पूर्वेस बंगालचा उपसागर पण आहे, पूर्वेस, आणि पश्चिमेला अरबी समुद्र आहे. ठीक आहे. हे पश्चिम दिशेला बंगालचा उपसागर, बंगालचा उपसागर, पूर्वेस बंगालचा उपसागर आणि पश्चिमेस अरबी समुद्र. काय? अरबी समुद्र. ओके. त्याच्यानंतर हे झालं भारताच्या शेजारील देश. या शेजारील देशामध्ये बांगलादेश, म्यानमार, जे काही कंसामध्ये ब्रह्मदेश, ईशान्येला भूतान, उत्तरेला चीन, नेपाळ, भूतान, वायव्येला अफगाणिस्तान, पाकिस्तान, इकडे अरबी समुद्र आणि इकडे दक्षिणेला कोण? श्रीलंका. ठीक आहे. त्याच्यानंतर पाहायचं आपल्याला आग्नेय. हे आग्नेयला आहे मालदीव. काय आहे? आग्नेयला मालदीव आहे. हे आहेत भारताच्या शेजारील राष्ट्र. आणि हे आपलं झिरो माईल. झिरो माईल म्हणजे कुठं? इथे आहे नागपूर. इथे काय आहे? नागपूर. हे एकदम झिरो माईल म्हणजे भारताच्या मध्यवर्ती ठिकाणी. आता याच्यामध्ये आणखीन आपण इन्क्लूड करण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. हे आहेत भारताच्या शेजारील राष्ट्र. आणि या भारताच्या शेजारील राष्ट्रामध्ये, भारताच्या शेजारील राष्ट्रामध्ये दिसते ना पूर्ण, एकदा पहा, MBBS पाणी ही ट्रिक लक्षामध्ये ठेवायची. काय, कोणती ट्रिक लक्षात ठेवायची पहा, मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे. MBBS पाणी. ओके, ही आहे ट्रिक. चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha गुरु या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आता आज आपण पाहणार आहोत भारतीय नकाशाचा अभ्यास आणि त्यामधनं काही घटक. आपण दोन धड्याचा अभ्यास करणार आहोत. एक म्हणजे एक म्हणजे भारताच्या शेजारील राष्ट्र आणि दुसरं म्हणजे भारतातील प्रमुख सुती उद्योगाचे केंद्र नकाशाच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, प्रमुख सुती उद्योग केंद्र आणि भारताच्या शेजारील राष्ट्र. आता भारताच्या शेजारील राष्ट्र मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. भारतातल्या शेजारील राष्ट्रामध्ये तुम्ही तर ते तुम्हाला लक्षात येऊन जाईल. ठीक आहे. त्याच्यानंतर भारतातील प्रमुख सुती उद्योग केंद्र कोणतं? तर पहा, सुरुवातीपासून आपण जम्मू काश्मीरमध्ये श्रीनगर सुती उद्योग केंद्र आहे, त्याच्यानंतर पंजाबमधलं अमृतसर आहे, त्याच्यानंतर मोदी नगर आहे, त्याच्यानंतर राजधानी दिल्ली आहे, त्याच्यानंतर भारताचं मँचेस्टर अहमदाबाद आहे, त्याच्यानंतर गुजरातमधलं जामनगर आहे, गुजरातमधलं सुरत पण आहे, त्याच्यानंतर मित्रांनो मुंबई पण आहे, त्याच्यानंतर ग्वाल्हेर आहे, ग्वाल्हेर, त्याच्यानंतर कानपूर पण आहे, त्याच्यानंतर वाराणसी, त्यानंतर आहे इंदोर मध्य प्रदेशामधलं, त्याच्यानंतर हे मुर्शिदाबाद, त्याच्यानंतर कोलकाता आहे, मुर्शिदाबाद बंगालमधलं आहे, त्याच्यानंतर हे शोनपूर आहे, त्याच्यानंतर बँगलोर आहे, त्याच्यानंतर म्हैसूर, त्याच्यानंतर मित्रांनो हे कोइंबतूर, त्याच्यानंतर चेन्नई, त्याच्यानंतर कांचीपुरम आणि तंजावर. हे अशा पद्धतीने भारताच्या शेजारील, सॉरी, भारतातील शेजारील राष्ट्रासोबतच आपण दुसरा धडा कोणता पाहिला तर तो म्हणजे सुती वस्त्र उद्योगाचे केंद्र. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, देशातील पहिली वस्त्र पार्क, देशातील पहिली वस्त्र पार्क कोणती आहे? तिरुपुरम. केंद्रीय रेशीम केंद्र कुठे आहे? तर ते आहे मित्रांनो मेघालयाला. कुठे आहे? मेघालयाला. आणि सर्वाधिक कच्ची रेशीम कोण उत्पादन करते? तर कर्नाटक करते. त्याच्यानंतर सुती कापड महानगर कुठे आहे? मुंबई. त्याच्यानंतर सुती वस्त्र उद्योग राजधानी कुठे आहे? ती पण आहे मुंबई. त्याच्यानंतर उत्तर भारत महाभारत, म्हणजे उत्तर भारतामध्ये दक्षिण भारत चं मँचेस्टर कोणते? कोइंबतूर. आणि भारताचं बोस्टन कोणत्या शहरात म्हणतात? अहमदाबाद. ठीक आहे. अशा पद्धतीने हे भारतीय वस्त्र उद्योगाचं केंद्र होते.